पंढरपूर कॉरिडॉर माध्यमातून पंढरपूरचा विकास झाला पाहिजे, मंत्री जयकुमार गोरे. पंढरपूर कॉरिडॉर माध्यमातून पंढरपूरचा विकास झाला पाहिजे. पंढरपूर हे असं जागतिक असं भक्ती केंद्र झालं पाहिजे, अशी भूमिका मुख्यमंत्री devendrafadnavis यांची आहे. पंढरपुरातील व्यापाऱ्यांशी चर्चा सुरू आहे. तेथील ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के व्यापाऱ्यांनी संमती दाखवली आहे. स्थानिक नागरिकांसोबत चर्चा केली जाईल. तुम्हाला मी विश्वासानं सांगतो, सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कॉरिडॉरचं काम सुरू करणार नाही. आम्हाला विश्वास आहे कॉरिडॉरचं काम सुरू करायला मान्यता देतील, असा विश्वास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला आहे. पंढरपूर येथील कॉरिडॉरच्या विरोधात मतदान झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांची पहिली प्रतिक्रिया आली आहे.
आणि आता पंढरपूरच्या कॉरिडॉरचा जो विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूर शहराचा देवस्थानचा विकास झाला पाहिजे आणि ते जागतिक असं एक भक्ती केंद्र आपल्या सगळ्यांचं आहे, ते डेव्हलप झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. व्यापारी बांधवांशी त्या अनुषंगिक चर्चा चालू आहे. मला वाटते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के व्यापारी बांधवांनी संमती दाखवलेली आहे. आणखीन काय स्थानिक नागरिक असतील त्यांच्याशी चर्चा केली जाईल. पण मी तुम्हाला क्लिअर सांगतो की या सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या सगळ्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय आम्ही कॉरिडॉरचं काम चालू होणार नाही. पण मला खात्री आहे की सगळी लोक या कॉरिडॉरचं काम चालू करायला मान्यता देतील आणि या विकास कामामध्ये सहभागी होतील.
Bureau report, S B N Marathi, Solapur.